सोमा सोडा गाड्या. सुटला या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. कोण होतोय एक लाख रुपयेचा मानकरी? बैला पळतात, बैला बरोबर ड्रायव्हरचा इकस पडायला लागला. सुंदर अशा गाड्या पळतात आणि अतिशय सुंदर निर्विवाद वर्चस्व. सुंदर असा फायनलचा फेरा संपन्न झाला. निकाली पंच गाडीमध्ये या, निकाल बघा आणि निकाल इकडे येऊ द्या. तोपर्यंत या ठिकाणी स्पीकरवाले एखादं चांगलं झकास गाणं लावा. हलगेवाले असतील तर हलगेवाले पुढे या.
अरे भिर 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 कराया एक एक पोरग येत, घाटात एक एक पोरग येत.
D J
नाद एकच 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 फक्त bailgadasharyat, नाद एकच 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 फक्त bailgadasharyat, नाद एकच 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 फक्त bailgadasharyat.
D J Umesh Shingre. D J Umesh Shingre.